नोकरीच्या प्रतीक्षेत असलेल्या ATD, craft व BPEd शिक्षकांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. बघा मित्रांनो, आता राज्यामध्ये सर्व जि. प. शाळांमध्ये कला, कार्यानुभव व शारीरिक शिक्षकांची पदे भरली जाणार. भरती नेमकी कशी होणार, पात्रता काय, निवड कशी होईल व मानधन कशी, तर बघूया दिनांक 5 जून 2025चा GR या ठिकाणी सविस्तररित्या. बघा मित्रांनो, या ठिकाणी हा GR Maharashtra शासनाचा आलेला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या उच्च प्राथमिक शाळांमध्ये अंशकालीन निदेशकांची नियुक्ती करणे व सुधारित धोरण निश्चित करण्याबाबत या ठिकाणी हा GR निघाला आहे मित्रांनो. 5 जून 2025 म्हणजे कालचाच तो GR आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी इयत्ता 6वी ते 8वी, 6वी ते 8वी ज्या शाळांमध्ये 100पेक्षा जास्त पटसंख्या आहे अशा शाळांमध्ये या ठिकाणी कला, कार्यानुभव व शारीरिक शिक्षकांची निदेशक म्हणजे त्या ठिकाणी शिक्षक भरती केली जाणार आहे मित्रांनो. त्यासाठी 6वी ते 8वीची 100 पटसंख्या असणे गरजेचं आहे. तसेच या ठिकाणी कलासाठी 12वी प्लस ATD, कार्यानुभवसाठी 12वी प्लस तो क्राफ्टचा कोर्स झालेला असावा व या ठिकाणी शारीरिक शिक्षणासाठी BA BPEd ही पदवी धारण करणे आवश्यक आहे. अशा उमेदवारांना स्थानिक गावात जर कधी 6 ते 8 शाळा असेल तर या ठिकाणी शालेय व्यवस्थापन समिती साधारणतः 1 मे पूर्वी जाहिरात देईल व जाहिरातीनुसार आपण त्या ठिकाणी ॲप्लिकेशन करायचं आहे. आलेल्या उमेदवारांची 100 गुणांची मुलाखत घेऊन या ठिकाणी निवड केली जाणार आहे. सदर निवड ही जिल्हा परिषदेवरून नसून तर शाळा व्यवस्थापन समितीच त्या ठिकाणी त्यांची निवड करणार आहेत. तरी मित्रांनो, आपल्या जवळपास जर कधी 6 ते 8 वर्ग असलेली जिल्हा परिषद म्हणजे स्थानिक स्वराज्य शाळा असेल तर त्या ठिकाणी संपर्क करण्यास विसरू नका. हा GR आहे मित्रांनो 5 जून 2025चा. तर आता जवळपास सर्व ATD उमेदवार असतो किंवा कार्यानुभव उमेदवार असो किंवा BA BPEd उमेदवार असो, अशा उमेदवारांसाठी नोकरीची सुवर्ण संधी चालून आलेली आहे. तर सर्व मित्रांनी त्या ठिकाणी संपर्क करण्यास विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.